एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तेरा वर्षीय मुलगी होती आणि ती अचानक एक दिवस घरामधून बेपत्ता झालेली होती. आता दिवसभर घरी न आल्यामुळं मुलगी नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे, यामुळं घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले, चिंतेत पडले की त्यांची मुलगी नेमकं कुठं गेली आहे. तिला फोन लावण्याचा प्रयत्न केला पण मात्र तिचा फोनसुद्धा लागत नव्हता, म्हणून त्यांना मोठी चिंतासुद्धा वाटत होती. आता संध्याकाळपर्यंत मुलगी घरी न आल्यामुळं त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं शोधकार्य सुरू केलं की ती मुलगी नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे. बघता बघता एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, मुलीचा काही पत्ता लागत नव्हता. ती नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे. पण मात्र तीन दिवसानंतर ती जी घरातून गेलेली तेरा वर्षीय मुलगी होती ती पुन्हा घरी वापस आली आणि घरी येऊन ढासा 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 रडू लागली. तिच्यासोबत नेमकं काय घडलं, कसं घडलं, जेव्हा तिच्या घरचे तिला विचारत होते तेव्हा तिची मानसिकता मोठ्या प्रमाणात बदललेली होती. घडलेला प्रकार ती सांगतच नव्हती. जेव्हा घरच्यांनी तिला एकदम विश्वासात घेतलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांना एक मोठा धक्का बसला. काय घडलं होतं त्या तरुणीसोबत, कुठं गेली होती ती, काय आहे नेमकं संपूर्ण प्रकरण, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील मुंबईमधील जे वाकोला आहे, वाकोला परिसरामध्ये राहणारी एक तेरा वर्षीय मुलगी होती आणि ती सोशल मीडियाचा वापरसुद्धा करत होती. तिच्याकडे मोबाईलसुद्धा होता. म्हणजे आता ज्या पद्धतीनं माणसाला अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत त्या पद्धतीनं आता मोबाईलसुद्धा एक मूलभूत गरज झाली आहे की काय असा देखील प्रश्न पडू लागला आहे. कारण की मोबाईलशिवाय लहान मुलं असू द्या, मुली असू द्या, तरुण असू द्या, वयोवृद्ध असू द्या, सगळ्यांनाच मोबाईलचा नाद लागलेला आहे. मग त्याच पद्धतीनं या ठिकाणी राहणारी एक तेरा वर्षाची मुलगी होती आणि तिलासुद्धा मोबाईलचा नाद लागलेला होता. ती सोशल मीडियाचा वापर करत होती. तिनं सांगितलं की सोशल मीडिया वापरत असताना तिची एका तरुणाबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली आणि तो युवक, तो तरुण एकवीस वर्षाचा होता. गोरेगावमधल्या एका हॉटेलमध्ये तो काम करायचा आणि तो सुद्धा त्या ठिकाणी राहत होता.
आता त्याच्यासोबत ओळख झाल्यानंतर ही तरुणी त्याच्या मैत्रीमध्ये एकदम जवळ गेली. मैत्रीमध्ये या दोघांचं प्रेमामध्ये रूपांतर झालं, पण मात्र या मुलीचं वय कमी असल्यामुळं तिला या संपूर्ण गोष्टीची काहीही जाणीव नव्हती आणि तो जो तरुण होता तो एकवीस वर्षीय होता, त्याला संपूर्ण गोष्टीची जाणीव होती. म्हणून यानं तिला फूस लावली, गोड गोड बोलून भेटायला बोलवलं आणि ती तारीख होती पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसची. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्या मुलीला त्यानं भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर तिला तो थेट गुजरातला घेऊन गेला. गुजरातमध्ये गे-, गेल्यानंतर तिच्यासोबत त्या ठिकाणी काही दिवस राहिला. त्या ठिकाणी सुद्धा तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि जेव्हा त्या तरुणीनं घरी जाण्यासाठी त्याच्याकडं विनंती केली, आरडाओरड केली, तेव्हा ती त्या ठिकाणाहून निसटून वापस मुंबईला आली आणि या संपूर्ण प्रकरणाला तीन दिवस उलटून गेले होते. इकडं तिचे आईवडील मोठ्या प्रमाणात परेशान होते की त्यांची मुलगी नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे. पण मात्र जेव्हा ती तीन दिवसानंतर गुजरातला जाऊन वापस परत आली आणि घरी आल्यानंतर त्याच्या तिच्या आईवडिलांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, तेव्हा त्यांना एक मोठा धक्का बसला की तिच्यासोबत या तीन दिवसामध्ये नेमकं काय घडलंय आणि कशा पद्धतीनं घडलंय. त्या तरुणीला घेऊन तात्काळ ते जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तो जो आरोपी तरुण आहे याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि पोलिसांना गांभीर्यानं दखल घेऊन त्या आरोपी तरुणाला अटक केली आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. तो जो तरुण होता तो गोरेगावमधल्या एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करायचा. तो सुद्धा सोशल मीडिया वापरायचा, ही सुद्धा सोशल मीडिया वापरायची. दोघांची ओळख झाली. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता हा त्या यानं तिला फूस लावली. आता हिला काही कळत नव्हतं, हिचं वय कमी होतं, पण मात्र त्याला संपूर्ण गोष्टीची जाणीव होती. तरीसुद्धा त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य केल्यामुळं त्यानं एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला होता आणि त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशीच मागणी अनेकांनी केलेली आहे. सोशल मीडियाचा नाद कशा पद्धतीनं लागलेला आहे आणि त्यामधून कशा पद्धतीनं घडतंय हे संपूर्ण प्रकरणावरून तुम्हाला कळालंच असेल. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.